कोवाड इथं सात लाखांच्या निधीतून उभारलेले ओपन जिम सुरू. जिल्हा क्रीडा नियोजन मंडळाचा निधी मंजूर. मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा उत्साहात.
चंदगड तालुक्यातील कोवाड गावात जिल्हा क्रीडा नियोजन मंडळाच्या माध्यमातून मंजूर झालेल्या सात लाख रुपयांच्या निधीतून उभारलेल्या ओपन जिमचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमामुळे युवक, महिला व ज्येष्ठ नागरिक यांना आरोग्य संपन्न जीवनशैली अंगीकारण्यास उत्तम सुविधा मिळाली आहे. या सोहळ्यास माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी सभापती यशवंत सोनार, भावकू गुरव, संतोष पाटील, अनिल शिवणगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ अनिता भोगण, उपसरपंच बाळू हण्याळकर, सदस्या सौ रंजना पाटील, सौ रेश्मा वांद्रे, नुसरत मुल्ला, ग्रामसेवक श्रीकांत सोनार तसेच स्थानिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. उद्घाटन कार्यक्रमात आजी माजी सैनिक संघटनेच्या सदस्यांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मान्यवरांनी ओपन जिममुळे ग्रामस्थांच्या आरोग्यवृद्धीसाठी नवा मार्ग खुला झाल्याचे सांगून युवक, महिला व ज्येष्ठांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. आधुनिक उपक्रमांनी सज्ज असलेल्या या ओपन जिममुळे निरोगी गाव तंदुरुस्त गाव या संकल्पनेला चालना मिळणार असून कोवाडवासियांच्या आरोग्यपूर्ण जीवनाचा पाया अधिक भक्कम होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.